अकोले तालुक्याचे माजी आमदार तथा अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक संघाचे विद्यमान चेअरमन तसेच आमच्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त माननीय वैभवराव पिचड यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांना भावी वाटचालीसाठी आमच्या संस्थेच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी अकोले. कार्यकारी विश्वस्त माननीय मधुकरराव पिचड, कायम विश्वस्त माननीय गिरिजाजी जाधव, संस्थेचे अध्यक्ष माननीय सुनील दातीर, सेक्रेटरी माननीय सुधाकरराव देशमुख, स्वीकृत विश्वस्त माननीय सुरेशराव कोते, मधुकरराव सोनवणे, संपतराव वैद्य, कार्यकारिणी अध्यक्ष माननीय सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, खजिनदार धनंजय संत, सन्माननीय कार्यकारिणी सदस्य माननीय सुधाकरराव आरवटे, माननीय यशवंतराव आभाळे, माननीय ॲडव्होकेट आनंदराव नवले, माननीय डॉक्टर दामोदर सहाणे, माननीय शरदराव देशमुख, सौ कल्पनाताई सुरपुरिया व माननीय रमेशराव जगताप, तसेच अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित सर्व माध्यमिक विद्यालय, विद्यालय, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज तथा सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी वृंद या सर्वांच्या वतीने माननीय वैभवराव पिचड यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.